आपल्यासारखं आग्रह वाटलं की आपण या रिंगणामध्ये उतरायला पाहिजे मी माझ्या विधानसभेत <laughs> काम करत असताना ज्या पद्धतीनं विकासाची कामं मागच्या साडेचार वर्षात करतो आणि माझं माझ्या विधानसभेत काम करत असले मागच्याही काळामध्ये विधानसभा आणायला पाहिजे माझ्या छापू आणि ज्या पद्धतीनं एकनाथी शिंदेसाहेबांचे मला माझा दीड वर्षाला माझ्या विधानसभेत दिली तीन हजार कोटीचे काम मला दिले आणि त्याच वेळेस मी मानलं होतं की आता रामटेक गड सुद्धा आपण लढायला पाहिजे विचार करून मग रामटेकची लोकसभेची निवडणूक मी लढत काय काय विकासाचे मुद्दे तुमच्याकडे विकासाचे विषय असाय मी विकास करणारच माणूस आहे ज्या पद्धतीनं प्रत्येक विधानसभेत आपले जे कामं असतील केंद्र शासनाच्या योजनाच्या माध्यमातून जे जे विकास कामं असतील रोजगाराचा विषय असेल बाकी आता प्रत्येक विधानसभेचं एक विजन घेऊन काम करणार आहे थे। थे त्या पद्धतीनं काम करतात बहुजन समाजाच्या हिकासाठी आपल्याला काय नेमकी उपाययोजना शंभर टक्के सन्मान मोदी साहेब काम करतात बहुजन समाजाचे या सगळ्या समाजाच्या शेवटच्या खटकापर्यंत जाऊन त्यांचा विकास कसा करता येईल हा क्रीडा शाळेचा विकास कसा सर्व येईल मला कसा त्याच पद्धतीनं माझं राहणार मुख्यमंत्री साहेब गेले त्याच्यानंतर उत्तर प्रदेश मुख्यमंत्री साहेब येऊन गेले याचा प्लस पॉईंट तुम्हाला मिळेल असं वाटते नक्कीच आहे महाराष्ट्राचे लोकनेते आहेत ते देशाचे नेते आहे याचा सगळ्यांचा परिणाम शंभर टक्के होणार आहे यावेळेस जनतेने ठरवलं आहे की जो नारा मोदी साहेबांनी दिला आहे चारशे बाराच्यामध्ये रामटेकेट सुद्धा आहे काँग्रेसमधून काँग्रेसचे बरेचसे लोक माझ्यासोबत आहेत शेवटी जनतेला विकास पाहिजे आणि मी विकासाच्या मुद्द्यावर हे सगळं करतो मला फक्त गुळगुळ फिरून कामगार करण्याची माझी सवय नाही मी जे काही आहे ते विकासासाठी गेलो आहे माझी इच्छाच आहे की आता ज्या पद्धतीनं माझ्या विधानसभेत मी काम केलं त्याच पद्धतीनं प्रत्येक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातल्या प्रत्येक विधानसभेमध्ये मी काम करणार खासदार तुमाने साई महाराज ते तुमच्यासोबत आहेत का बिलकुल नक्की आहे प्रत्येक दिवशी ते माझ्यासोबत राहतात कुठलीही नाराजी नाही आहे शिंदे साहेबांनी त्यांना जे काही चर्चा झाल्या त्यांना स्थान ठरवलेलं आहे आज देशाचे पंतप्रधान येतात काय नेमकं बरोबर आमचं सौभाग्य आहे की देशाचे लोकनेते माझ्या लोकसभा क्षेत्रात येत आहे हे सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे की सर्वसामान्य जनतेचा जो नेता आहे सर्वसामान्य लोकांच्या शेवटच्या घटना विचार करणार आहे ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वात लित काम लित होत आहे ते नेते आज माझ्या लोकसभा क्षेत्रात येत आहेत हे सगळ्यांसाठी करून येत आहे माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील जनतेला एकच विनंती करतो की सर्वसामान्य माणूस या लोकसभेमध्ये उमेदवारीच्या रुग्णाला आपला माणूस म्हणून आपल्यासमोर शंभर उभा आहे मागची साडेचार वर्षाची माझी कारकीर्द फक्त ना फक्त विकासाची राजी आहे त्याच पद्धतीनं येणाऱ्या दिवसामध्ये लोकसभा क्षेत्रात सर्वांगीण विकास करतात कसा करता, त्यासा करता येईल त्यासाठी माझे फरक राहणार आहे आपल्या माध्यमातून मी माझ्या जनतेला विनंती करतो की आपल्या सर्वसामान्य माणसाला एकदा येणाऱ्या एकोणीस तारखेला भरपूरच मत स्वतःला निवडून द्या एवढीच विनंती करळ लढत कोणासोबतच वाटत तुमची सरळ लढत कोणासोबत तुम्हाला वाटत लढत आता काय की ज्या पद्धतीनं मला असं वाटते महाराष्ट्रात एकमेव काँग्रेसचे उमेदवार असतील ज्याच्यावरती विरो विविध गुन्हे आहेत आता मला हे कळतच नाही की उमेदवार देत असताना गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीचे उमेदवार तुम्ही देता ज्यांच्यावरती चारशे चारशे वीसचा गुन्हा आहे जे स्वतः जमानतीवर आहे आता मला ते कळूनच नाही आलं की कुठले उमेदवार पक्षाकडे होते नव्हते आणि कसले उमेदवार म्हणजे मला महाराष्ट्रामध्ये एकमेव उदाहरण असेल आमचे जिथे एखादा उमेदवार जमानतीवर आहे जिथे उमेदवाराला चारशे बीचचे चारशे बीचचा गुन्हा दाखल आहे तिथे छहात्तरचा गुन्हा दाखल आहे तिथे खंडणीचा गुन्हा दाखल आहे एकमेव उदाहरण रामटेकमध्ये असेल काँग्रेस पक्षाचं ज्यांनी अशाला उमेदवार दिली मला असं वाटते इथली जनता सुज्ञ आहे आणि जनतेला सगळं ठाऊक आहे ओके चल चल म्हणजे बाकी आहे